नमस्कार, Campuskatta dot कॉममध्ये आपलं स्वागत आहे. शैक्षणिक क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राज्यभरातील जे नव उद्योजक, स्टार्टअप करणारे जे जे तरुण आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्र इनोव्हेशन जी सोसायटी आहे, तर त्यांच्यामार्फत start up yatra ही घेतली जाते आणि ध्यास नाविन्याचा शोध नव उद्योजकांचा हा या उपक्रम यांच्यामार्फत राबवला जातो. तर ही start up yatra ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथे येणार आहे असं विद्यापीठातील अटल इन्क्युबेशन सेंटरचे संचालक dr sachin deshmukh यांनी यावेळी सांगितलं. त्यांनी सांगितलं की केंद्र शासनाच्या स्टार्टअप इंडिया उपक्रमांतर्गत राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीने ही यात्रा सर्वत्र फिरत असते. या यासाठी विद्यापीठामध्ये Bapu A I T Bapu foundation यांच्या वतीनं याचं दहा वाजता आगमन हे शुक्रवारी विद्यापीठाच्या सिफार्ट येथे होणार आहे आणि सिफार्टमध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर श्री श्याम शिरसाट तसेच जे माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आता सुनील चव्हाण हे होते, पण आता त्यांची जागा ही जे नगरपालिकेचे प्रशासक राहिलेले पांडे जे आहेत तर ते असणार आहे. तर यांची उपस्थिती या कार्यक्रमाला राहण्याची शक्यता आहे. तरी शैक्षणिक क्षेत्रातील इतर घडामोडी तुमच्या फेसबुक त्याचबरोबर सोशल मीडिया ज्या आहेत त्यातही तुम्ही मिळवत राहा. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या लिंक्स दिलेल्या आहेत, त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.